नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासोबत कोणतीही रेसिपी शेअर करत नसून काही महत्त्वपूर्ण अशा किचन टिप्स शेअर करत आहे, ज्या रोजच्या स्वयंपाक करताना तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. चला तर मग लगेच सुरुवात करूया. टीप नंबर 1, एखादा नवीन पदार्थ करायचा असेल तर सर्वात आधी रेसिपी नीट वाचा किंवा पहा, नंतर त्यासाठी लागणारे साहित्य गोळा करून मगच तो पदार्थ बनवायला सुरुवात करावी. टीप नंबर 2, साबुदाणा भिजवताना त्यामध्ये 2 चमचे दूध घालावे. खिचडी मऊ लुसलुशीत आणि चविष्ट होते. टीप नंबर 3, स्वयंपाकासाठी लागणारे मसाले, चटण्या, पेस्ट, प्युरी वाटून हे आधीच तयार करून ठेवावे, म्हणजे स्वयंपाक लवकर तयार होतो आणि ऐनवेळी घाई गडबड होत नाही. टीप नंबर 4, कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्य आठवणीने भिजत घालावे. टीप नंबर 5, स्वयंपाकाला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवावे, म्हणजे पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही किंवा रस्सा भाज्या करताना हे पाणी वापरलं तर भाजी शिजण्यासाठी वेळ कमी लागतो आणि भाज्यांना तरी देखील छान येते. टीप नंबर 6, भाजीसाठी लागणारे वाटण आठवडाभर आधीच तयार करून ठेवावे, म्हणजे वेळही वाचतो आणि स्वयंपाक करताना घाई गडबड होत नाही. टीप नंबर 7, शेंगदाणे निवडून भाजून मिक्सरमधून आधीच वाटून ठेवावेत, भाज्यांमध्ये कूट घालणे सोपे होते. टीप नंबर 8, गोड पदार्थ नेहमी जाडबुडाच्या कढईत किंवा भांड्यात करावा, ज्यामुळे तो तळाला लागणार नाही किंवा करपणार नाही. टीप नंबर 9, गोड पदार्थांमध्ये दुधाचा वापर करताना फुल क्रीम दूध वापरावे, म्हणजे तो पदार्थ किंवा त्या पदार्थाचे टेक्स्चर छान येते. टीप नंबर 10, बटाटे उकडताना त्यात थोडेसे मीठ घालावे, त्यामुळे त्याची चव देखील चांगली लागते. टीप नंबर 11, कोणतेही पीठ मळताना चाळणीत एक छोटीशी वाटी ठेवावी, म्हणजे पीठ लवकर चाळले जाते. भेंडीची भाजी चिकट होऊ नये यासाठी भाजीत 2-3 लिंबाचे थेंब किंवा अर्धा चमचा दही घालावे, भाजी चिकट होत नाही. टीप नंबर 13, ज्वारीची भाकरी किंवा तांदळाची भाकरी बनवताना जर भाकरी मोडत असेल तर पिठामध्ये कोमट पाणी घालून पीठ मळावे, भाकरी चिरत नाही किंवा मोडतही नाही, शिवाय ती छान फुगते देखील. टीप नंबर 14, आलं लसूण पेस्ट बनवून ठेवली तर स्वयंपाकासाठी वेळ कमी लागतो. टीप नंबर 15, भेंडी चिरताना सुरीला किंवा विळीला थोडेसे तेल लावून मगच भेंडी चिरावी, भेंडी सुरीला किंवा विळीला अजिबात चिकटत नाही. टीप नंबर 16, किसणीवर गूळ किसताना किसणीला अगोदर थोडासा तेलाचा हात लावावा, म्हणजे गूळ किसणीला चिकटत नाही.
टीप नंबर 17, आलू पराठे करताना सारणामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालावी, यामुळे पराठ्याला छान असा स्वाद येतो. टीप नंबर 18, बऱ्याचदा कुकरमध्ये पदार्थ शिजताना शिट्टी झाली की त्यातील पाणी फसफसून बाहेर येते, त्यामुळे कुकरही खराब होतो, शिवाय किचन ओटा देखील खराब होतो. असे होऊ नये यासाठी कुकरच्या झाकणाच्या काळ्या रबरी रिंगला थोडेसे तेल लावावे. टीप नंबर 19, कोणतीही पालेभाजी जर सुकून गेली असेल तर भाज्यांची देठ पाण्यात बुडवून थोडा वेळ ठेवल्यास भाजी एकदम ताजी आणि टवटवीत होते. कोणत्याही पालेभाज्या फ्रीजमध्ये ठेवताना त्या प्लास्टिक पिशव्याऐवजी कागदी पेपरमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवल्यास जास्त काळ हिरव्या राहतात. टीप नंबर 21, कोणत्याही प्रकारची भजी बनवताना भज्याच्या पिठामध्ये तुम्ही सोडा घालणार असाल तर हळद घालू नये, अन्यथा भजी काळपट दिसू लागतात. टीप नंबर 22, काजू किंवा इतर ड्रायफ्रूट्सला कीड लागू नये म्हणून डब्यात 2-3 लवंगा अवश्य ठेवाव्यात. टीप नंबर 23, भाज्या फ्रीजमध्ये ठेवताना एक कोरडा स्पंजचा तुकडा त्यासोबत ठेवावा. टीप नंबर 24, गुलाबजाम चांगले होण्याकरता खवा मळताना त्यात थोडेसे पनीर अवश्य घालावे. पनीरमुळे पाक आतपर्यंत शिरतो आणि गुलाबजाम अगदी हलके होतात. टीप नंबर 25, ताक आंबट होऊ नये म्हणून त्यात भरपूर पाणी ओतून ठेवावे. वाढायच्या वेळी वरचे पाणी काढून टाकावे, ताक आंबट लागत नाही. टीप नंबर 26, पुलाव, जिरा राईस किंवा मोकळा भात करायचा असल्यास कुकरमध्ये तांदूळाच्या दीडपट पाणी ओतावे आणि फक्त 2 शिट्ट्या कराव्यात. भात अगदी मोकळा सळसळीत होतो. टीप नंबर 27, एखादी भाजी करताना मसाले तेलात डायरेक्ट टाकल्यास ते करपण्याची शक्यता असते. असे होऊ नये म्हणून सर्व मसाले एकत्र करून थोड्याशा गरम पाण्यात मिक्स करून फोडणीत घालावे. ते जळणारही नाहीत आणि स्वाद देखील छान येतो. टीप नंबर 28, बटाटे, कांदे, लसूण हवेशीर ठिकाणी ठेवावेत, म्हणजे त्यांना कोंब येत नाही. बटाटे आणि कांदे एकत्र ठेवू नये, ते लवकर खराब होतात. टीप नंबर 29, साबुदाणा खिचडी बनवताना हिरव्या मिरचीचे काप घालण्याऐवजी मिरचीचा ठेचा करून घालावा. यामुळे मिरचीचा तुकडा दाताखाली एकदम येत नाही, त्याचप्रमाणे खिचडीला एकसारखा तिखटपणा देखील लागतो. टीप नंबर 30, दही लावताना त्यामध्ये 2-3 कढीपत्त्याची पाने टाकावीत, दही छान चवदार होते. टीप नंबर 31, आले स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवल्यास अधिक काळ टिकते. टीप नंबर 32, भाकरीचे पीठ दळून आणून खूप दिवस झाल्यास भाकरी चांगली होत नाही, शिवाय ती फुगत देखील नाही. अशा वेळी पीठ भिजवताना किंवा मळताना त्यात थोडासा शिजवलेला भात मऊ करून घालावा. भाकरी मोडत नाही किंवा चिरत देखील नाही, शिवाय ती छान मऊ होते आणि टम्म फुगते देखील.
टीप नंबर 33. फळांचा रस काढण्यासाठी घरात ज्युसर नसल्यास फळे किसणीवर किंवा पुरण वाटण्याच्या चाळणीवर घासावीत, रस छान निघतो. टीप नंबर 34. कडधान्य जास्त काळासाठी साठवून ठेवायचे असल्यास त्यांना थोडेसे तेल लावून कडकडीत उन्हात वाळवून ठेवावे. टीप नंबर 35. दुधाचे गोड पदार्थ शिजवताना जायफळ आणि वेलची पावडर घातल्यास बऱ्याचदा दूध फाटण्याची शक्यता असते. अशावेळी तो पदार्थ पूर्णपणे शिजवून झाल्यावर गॅसवरून खाली उतरून मग त्यात जायफळ आणि वेलची पावडर घालावी. टीप नंबर 36. गोड पदार्थामध्ये बदाम चिरून घालायचे असल्यास ते आधी गरम पाण्यात भिजत ठेवावेत, त्यामुळे बदाम सोलणे आणि चिरणे सोपे होते. टीप नंबर 37. पालक करी किंवा पालक प्युरी करताना पालक गरम पाण्यातून लगेचच बर्फाच्या थंड पाण्यात घालावा, म्हणजे पालकाचा हिरवागार रंग तसाच राहतो. टीप नंबर 38. सुकं खोबरं तांदळाच्या डब्यात किंवा उडीद डाळीच्या डब्यात खुपसून ठेवल्यास ते खराब होत नाही. टीप नंबर 39. हिरवी मिरची जास्त काळ टिकवण्यासाठी ती फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी तिचे देठ काढून ठेवावे. टीप नंबर 40. साखरेला मुंग्या लागू नये त्यासाठी साखरेच्या डब्यात 3-4 लवंगा आणि थोडासा दालचिनीचा तुकडा अवश्य ठेवावा. टीप नंबर 41. चाकू किंवा इतर धारदार वस्तू नेहमी एकाच ठिकाणी आणि उंचावर ठेवाव्यात, म्हणजे त्या वेळेवर सापडतात. शिवाय घरात लहान मुले असतील तर त्यांना देखील इजा होत नाही. टीप नंबर 42. डोसे करताना त्यात थोडेसे साबुदाण्याचे पीठ घालावे, म्हणजे डोसे कुरकुरीत होतात. टीप नंबर 43. चहा करताना किसलेलं आलं शेवटी घातल्यास चहाला स्वाद अधिक लागतो. टीप नंबर 44. फ्लॉवरमध्ये बऱ्याचदा छोटी छोटी कीड असते. अशावेळी फ्लॉवर मिठाच्या पाण्यात तसाच बुडवून ठेवावा, म्हणजे आत असलेली कीड बाहेर निघून पाण्यावर तरंगू लागते. टीप नंबर 45. महिन्यातून एकदा मिक्सरमधून मीठ थोडेसे फिरवून घ्यावे, म्हणजे मिक्सरची पाती धारदार राहतात. टीप नंबर 46. कांदा परतण्यावर भाजीची चव अवलंबून असते. कांदा चांगला परतल्यास भाजीला छान खमंगपणा येतो, तर कांदा कच्चा राहिल्यास भाजी शिजल्यावर कांद्याचाच वास येत राहतो. टीप नंबर 47. गरम गरम इडली पात्रातून बाहेर काढायची असेल तर त्यावर थोडेसे थंड पाणी शिंपडावे. यामुळे इडल्या इडली पात्रातून पटापट अगदी न तुटता सहजपणे निघतात. टीप नंबर 48. डाळ चांगली शिजण्यासाठी अर्धा तास अगोदर ती पाण्यात भिजत ठेवावी. टीप नंबर 49. झटपट कुरकुरीत बटाटा चिप्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवावे, नंतर तळून घ्यावेत. टीप नंबर 50. छोले भटुरे करतेवेळी भटुरेचे पीठ मळताना मैद्यात थोडा उकडलेला बटाटा कुस्करून घालावा. यामुळे भटुरे छान फुगतात आणि मऊ राहतात.